कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला. भात शेतीच्या बांधावरून गणराया आले घरी, ढोल ताशाच्या गजरात गणरायांचे आगमन. रत्नागिरीत गणेशोत्सवाच्या मिरवणुकीमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य. मुस्लिम बांधवांकडून हिंदू बांधवांना दिल्या गेल्या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. आमदार भास्कर जाधवांच्या घरी गणेश आगमन. भास्कर जाधव यांचे ढोलकी वादन व अभंग गायन ठरली लक्षवेधी. आणि काळ आला होता पण वेळ आली नव्हती. विजयदुर्ग हद्दीत बसचा भीषण अपघात. 10 जण किरकोळ तर 9 जण गंभीर जखमी. बस चालकाच्या डोक्याला गंभीर दुखापत. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोचला आहे. घरोघरी ढोल ताशांच्या गजरात गणरायाची मूर्ती आणली गेली. जिल्ह्यात गणरायाला अनेक ठिकाणी आपल्या डोक्यावरून घरी आणलं जातं. भात शेतीच्या बांधावरून गणराया घरी आणले जातात. जिल्ह्यात अनेक गावात ही प्रथा आहे. रत्नागिरीत अशाच पद्धतीने अनेकांनी डोक्यावरून गणरायाला आपल्या घरी आणलंय. आज सर्वत्र गणपती बाप्पाचं जोरदार आगमन होत आहे. रायगड जिल्ह्यातील खेडेगावात देखील गणपती बाप्पाचं जोरदार आगमन झालंय. ठिकठिकाणी गणेश भक्तांमध्ये उत्साही वातावरण पाहायला मिळतंय. रायगड जिल्ह्यात 2 लाखाहून अधिक घरगुती गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान झाली आहे. त्याचबरोबर आज जिल्ह्यात 1,03,024 गणपती घरगुती गणपती आहेत यांची स्थापना करण्यात आली आहे. तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांकडून 273 गणपतींची पूजा केली जाणार आहे. यामुळे रायगड जिल्ह्यातील गणपती उत्सव आनंदी आणि उत्साहाचा असणार आहे.
लांजा पोलीस स्टेशनमध्ये बाप्पाचे आगमन आनंदात व उत्साहपूर्ण वातावरणात झाले. संपूर्ण इको फ्रेंडली मूर्ती असून श्रींच्या मूर्तींची प्राण प्रतिष्ठापना व आरती पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे यांनी केले. यावेळी विभागीय पोलीस अधिकारी यशवंत केडगे, पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे, उपपोलीस अमोल सारंगले, उपनिरीक्षक देवकन्या मौदाड, पोलीस कर्मचारी व होमगार्ड उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या जल्लोषामध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये गणरायाचे आगमन झाले. रत्नागिरीत या गणेशोत्सवामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य दिसून आले. मुस्लिम बांधवांनी गणपती मिरवणुकीमध्ये पुष्पगुच्छ व मोदक देऊन तसेच गळाभेट घेऊन हिंदू बांधवांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. रत्नागिरीत हिंदू मुस्लिम बांधवांचा एकोपा यावेळी दिसून आला. यावेळी मोठ्या प्रमाणावरती हिंदू व मुस्लिम बांधव तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी व पोलीस अधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे गणेशोत्सव. गणेशोत्सवासाठी या आमच्या कोकणामध्ये, रत्नागिरीमध्ये मुंबईचे चाकरमानी आणि इतर सर्वजण गणेशोत्सवासाठी रत्नागिरीमध्ये येत असतात. आज गणेश आगमनाचा दिवस आहे. आज सर्वजण गणेश मूर्तीला आपापल्या घरी तसेच सार्वजनिक मंडळ आपल्या त्या त्या ठिकाणी घेऊन जात आहेत आणि अशा वेळेला आम्ही सर्व मुस्लिम समाजातील प्रमुख मंडळी या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहोत. आम्ही सर्व मिळून गणेश भक्तांचं पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत करणार आहोत की जेणेकरून या ठिकाणी सामाजिक शांतता आणि सद्भावना निर्माण व्हावी.
आजपासून सर्वत्र महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. रत्नागिरी शहरामध्ये सुद्धा फार उत्साहामध्ये गणेश मूर्तींचं आगमन होत आहे. रत्नागिरी जयस्तंभ या ठिकाणी रत्नागिरीतील जे मुस्लिम समाज बांधव आहेत त्यांच्यातर्फे सर्व गणेश मंडळांना शुभेच्छा देण्यासाठी हा एक उपक्रम राबवलेला आहे. जयस्तंभ येथे या ठिकाणी जाणाऱ्या सर्व गणेश मंडळांना पुष्पगुच्छ त्याचप्रमाणे मोदक देऊन मुस्लिम समाजातर्फे गणेश उत्सवासाठी शुभेच्छा देण्यात येत आहे. हा एक अतिशय चांगला उपक्रम केलेला आहे आणि त्याबद्दल मी समाधान व्यक्त करतो. आणि असेच कार्यक्रम वेळोवेळी जर आपण राबवले गेले तर एक चांगला जातीय सलोखा आपल्या रत्नागिरी शहरामध्ये राहील, जेणेकरून एक चांगलं वातावरण राहील असं मी समजतो. त्यामुळे मी आता या गणेश उत्सवाच्या अनुषंगाने गणेश भक्तांना पण शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आगामी ईद संदर्भामध्ये सुद्धा ईद सणाबाबत मी सर्व मुस्लिम बांधवांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मांगल्याचे वरदान लाभलेले विघ्नहर्ता गणपतीचे आज शनिवारी वाजत गाजत मोर्या मोर्याच्या गजरात आनंदमयी वातावरणात आगमन झाले आहे. गावागावात चाकरमानी आल्याने वाडी वस्ती फुलून गेली असून पोलादपूर तालुक्यात सार्वजनिक 7 तर खाजगी 1810 गणपती यांची स्थापना करण्यात आली आहे. गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आल्यानंतर आरतीचा व ढोलकीचा टाळ मृदुंगाचा गजर गावागावात घुमू लागला आहे. चाकरमानी गावागावात दाखल झाले असून बाजारपेठेत सुगीचे दिवस आले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे व्यावसायिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरापासून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात सिंहरथातून निघालेल्या दिमागदार आगमन मिरवणुकीने वाजत गाजत जटोली शिवमंदिराच्या प्रतिकृतीमध्ये दगडूशेठचे गणपती बाप्पा विराजमान झाले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने ट्रस्टच्या 132व्या वर्षानिमित्त आयोजित उत्सवाचा प्रारंभ हजारो भक्तांच्या साक्षीने झाला. गणेश चतुर्थीला सकाळी 11:11 उत्सवाची पारंपरिक जागा असलेल्या जय गणेश प्रांगण येथे हिमाचल प्रदेशमधील श्री दत्त संप्रदायाचे श्री ज्ञानराज महाराज माणिक प्रभू यांच्या हस्ते श्रींची प्राणप्रतिष्ठापना झाली. सावंतवाडी येथील आपल्या मूळ घरी दीपक केसरकर यांनी गणपतीची सहकुटुंब विधिवत पूजा केली आहे. यावेळी दीपक केसरकर यांनी गणरायाला साकडे घातले आहेत, पाहूया.
गणराया महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. गणरायाचं पूजन सर्व मराठी जनता भक्तिभावाने करत असते आणि हे केवळ महाराष्ट्रामध्ये नाही तर ज्या ज्या ठिकाणी ते जातात त्या ठिकाणी त्यांनी गणपतीची सेवा केलेली आहे. अगदी परदेशामध्ये सुद्धा भारतातून मूर्ती जातात, त्याचं विधोपचारे पूजन होतं आणि अनेक देशांचे मुख्यसुद्धा या गणपतीच्या सणाला आपली हजेरी लावत असतात. भारताची राजधानी असलेल्या नवी दिल्लीमध्ये सुद्धा गणपतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. याचा अभिमान आम्हाला सर्व मराठी माणसांना आहे.
ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. पारंपरिक पद्धतीने या गणेश उत्सवात घरातील साऱ्यांनी उत्साहात गणेशोत्सव साजरा केला. चिपळूण तालुक्यातील तुरंबाव गावात आपल्या घरी गणपतीची स्थापना केली. ढोलकी वादन आणि अभंग बोलताना भास्कर जाधव तल्लीन झाले होते. पाहुयात भास्कर जाधव यांची ढोलकी वादन आणि अभंग गायनाची झलक.
लागोनिया पाया विनवी तो तुम्हाला, आ लागोनिया पाया विनवी तो तुम्हाला.
करा टाळी बोला मुखी हरिनाम, करा टाळी बोला मुखी हरिनाम, आ करा टाळी बोला मुखी हरिनाम. आ विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. तो सुख सोहाळा स्वर्गी नाही, तो सुख.
आज कोकणात घरोघरी गणरायाचे आगमन झाले. लाखोंच्या संख्येने चाकरमानी आपल्या गावी गणेशोत्सवासाठी दाखल झाले आहेत. यात प्रसिद्ध अभिनेते वैभव मांगले यांचा देखील समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या devrukh या त्यांच्या मूळ गावी लोकप्रिय अभिनेते वैभव मांगले यांच्या घरी देखील बाप्पा विराजमान झाले असून वैभव मांगले यांनी स्वतः हाताने गणरायाच्या प्रसादासाठी उकडीचे मोदक बनवले आहेत. sindhudurg जिल्ह्यात आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास विजयदुर्ग हद्दीत प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये साधारणतः 19 ते 20 प्रवासी किरकोळ व गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार चालकाला गंभीर दुखापत झाल्याचे समजले. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, म्हणून अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र बस चालकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचे समजते. अपघातात 10 जखमींना कासार्डे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले, तर यातील 9 जण अतिगंभीर असल्याने त्या जखमींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे.
परिस्थिती अशी होती की आम्हाला पेशंट यायच्या अगोदरच 15 मिनिटं अगोदर सूचना दिली होती माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील सरांनी. मग आम्ही आमचं पथक ऑलरेडी बनवून ठेवलेलं होतं गणेश चतुर्थीसाठी की काही अपघात घडले तर त्यासाठी आपण सगळ्या लोकांनी एकदम अलर्ट राहावं. मग लगेच सिस्टरांना मी कॉल केला आणि सगळे सिस्टर आणि माझे 5 DMO doctors आणि सगळे तज्ज्ञ डॉक्टर्स एक 10 मिनिटात सगळे इथे हजर होते पेशंट यायच्या अगोदर.
किती गंभीर जखमी आहेत, काही उपचार?
5 पेशंट एकदम गंभीर जखमी आहेत आणि 7 पेशंट जे माझ्याकडे टोटल माझ्याकडे 12 पेशंट आले आहेत, 5 एकदम गंभीर जखमी आहेत आणि 7 किरकोळ जखमी आहेत.
आता त्यांच्यावर उपचार कशा पद्धतीने सुरू आहे?
2 ओरसला पाठवले आहेत CT स्कॅनसाठी, अजून 2 पेशंटला आम्ही ओरसला पाठवणार आहेत आणि बाकीचे सगळे पेशंट इथेच मॅनेज होणार आमच्याकडे.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.